2 3. ए चल आदित्य वर. आदित्य.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी जरा आज आलो पोहायला. गावची पोरं आहेत, आम्ही आलो मित्रांनो विहिरीमध्ये पोहायला. आज विहिरीमध्ये पोहण्याची मजा घेऊ. तर चला तर मित्रांनो, जाऊया आपण पोहायला.
गोरी फिरत असतील ना? अरे असतील गोरी असतील.
अरे कुठं भाव आहे विहीर? कुठं आहे विहीर? काय नदीनं आणलं पोहायला?
काय गोरी आपण दोघा. अरे बाबा, इमारत हॉलिडे माहिती. तुला काय वाटतंय, बहुतेक चौथा गेम आपला आहे काय?
पोहोचू ना नक्की.
म्हणजे ठेवू नको, माझ्या इथं आहे ना, मी पावा
हो, तुझ्यावर आहे, पण टाकताय.
आणि मित्रांनो, तुम्ही भाव पाहू शकता, खूप मोठी आहे.
पोहोचू ना मी टाकतो. एवढी तुझी बावी आदित्य ओके काय?
तर मित्रांनो, ही विहीर खूप मोठी आहे.
टाकता एक टाक मग
आम्ही इथे पोहायचा प्लॅन कॅन्सल केला. आम्ही आता दुसरीकडे जात आहोत पोहायला.
टाक टाक.
अरे कुठं आहे?
मला वाटलं उलटी उलटी टाकतात.
उलटी होई
1 2 3.
बरोबर टाकली ना तुझी परफेक्ट रे. कधी दुसऱ्या मुली मला माहित नाही टाकली ती.
तर मित्रांनो, त्या बावीत आम्हाला पोहायला आवडलं नाही आणि आमची गावाची बाव आहे, त्या बावीत आम्ही पोहायला आलो. तुम्ही गेल्या वर्षी पण ह्या बावीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात तुम्ही.
मी पाहू, मी नाही घाबरत. संसाराला माहिती मी टाक पहिली गोरी पण मारे.
चले पाहते टाकते उडी.
आई झवली.
ए अम्मा चल.
टाकू काय टाकली टाक ना.
आणि मित्रांनो ह्याला बोलतात कोमावर कोम उडी. हा पाण्यात जो वरती येतो त्याला आम्ही कोंब बोलतो मित्रांनो.
साईडला साईडला.
मी टाकू
द्या
टाक टाक पहिले घे, मी टाकतो.
नाही, तू टाक.
एक दोन
तू टाकतोस मी टाकू.
टाक.
कोणत्या काठ टाकला तिथं
काय मोडला आहे
टाक.
ए चल आदित्य वर. आदित्य
आई हो लांब होतल.
आता लागली अंगा उडी आली.
जाऊ दे, मला साईडला होती.
कधी वर कधी गेला आता अंगावर पडली.
नाही, मला साईडला असेल बोलू. काय मारतो?
काका बेडूक गेला.
काय होई मार ते घेत ना मार.
आदित्य फिरताना कसा
कोण भाऊ इथं आला पण लाट आण.
बडे रिस्क आहे रे बाबा. मी टाकतो थांब.
माझा नाही तेव्हा आता
अशी माहित आहे ना, कशी टाकली जमाई टाकली.
अरे हा अशा उड्या टाकूया.
अरे हो कल्पे मस्त हो. ठीक आहे, आम्ही टाकतो सोबत.
ए साईडला हो.
हे ऐक ना बोला.
आदित्य ये तू पाठी. काय नाही होत, इथं पडूया. या.
जमा लवड्या मरती ते उठला लवड्या बरोबर टाकता नाही ना लवड्या.
मी शिकवली बोलतो.
थांब मी टाकतो कल्प्या मला.
बापसाने बघितली ना ही व्हिडिओ उडी टाकतो ना आदित्य. अरे बापूस पाठवणार नाही तुला परत पोहायला एवढी बघितल्यावर.
हा का का रे आमचं आपण सॉरी युट्यूब बघतोय.
काय रे काय
दुपार काय नाही आमच्या इथं.
हा कल्प्या
हा काय माहिती बघते का नाही पण.
ए नको यावर तू टाकू नको, चिड्यावर टाकतो सूर्य.
शिरावर येतच रे.
जमा लवड्या मस्त लवड्या.
पायसा टाकला. अरे भाऊ लय बारकी वाटायला लागले संसार, त्या मोठी बाई पाहतो म्हणून.
हा.
हात धरला पण.
ए चला पवायला पण.
बरोबर बसली काय लावडा चालतो थोडं म्हणतो.
अरे मित्रांनो, आमच्या गावातले भोईर मच्छी घेऊन आले आहेत, पाक टाकायला गेलेलं. हे दाखव जितारा दाखव. आणि जितारा भेटला मित्रांनो. मित्रांनो तुम्ही पाहू शकता रायगडचा फेमस मासा म्हणजे जिताडा, खूप टेस्टी असतो.
खालो काय खाते.
तू लावडा सगळ्या उरी तुझ्या इकडे जाता यार धाव्या इकडं.
बाईला फोटो आले ना सोबत लावला तिथं मस्ती.
मारलो आहे.
फोटो काढून जायचं आहे.
काय जाऊ दे, व्हिडिओ काढतो. अरे हा बघ.
तर मित्रांनो, विहिरीमध्ये पोहून खूप मजा आली आम्हाला आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.